नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडक्या जपा. तर मी खंय रवतय तुमका माहितीच हा, तुळशीक रवतय. आणि तुळशीक काय असता मे महिन्यात खास असा जैतीर असता, कवळाच असता, 11 दिवस मजाच मजा असता. तर तुम्ही पण येऊ परवा जैतिराक याया, देवाच्या पाया पडा, केळी थया, नारळ थया, जा काय ठेवचा आता थया, व्यवस्थित पाया पडा देवाच्या. आणि होय, बरो आशीर्वाद मागा, माका पण मागा बरो आशीर्वाद, नाही ते एकट्याकच मागशात. आणि मी काय घराकडे नसतलय, जैतिराक पण नसतलय, त्यामुळे हडे घालून घेशात नाही तर घराकडे आणि म्हणशात चला चला जपाक जाऊया भेटाक, तर येऊ नाकात. मी आता हॉस्पिटलाच असतलय जाड्याबरोबर. नंतर काय ते यायात, जेव्हा मी तुमका सांगतलय येवचा असा तेव्हा याया. आता जातय मी, माका बरीच कामां, तर पुन्हा एकदा तुमका जैतिराच्या. चला तर मी आता जातय, जैतिराक या तुम्ही 19.